काय आहे? काय काय? हो, काय आहे ते? काय बाळा, माझ्यासाठी आहे? माझ्यासाठी आणलंय का? माझ्यासाठी आणलंस?
ही नाही, ही दे मग मला.
कोणची बाळा माझ्यासाठी?
ही.
Thank you. हे तुला कोणची आणली बघू दे तुला. तुला कोणची आणली?
हा मम्मी.
दादूला दिली का?
हा.
दादूला दिली?
एवढी मोठी खाल्ली दहावाली.
हा, दिली. दिली दादूला. ठीक आहे. तू खाता तसं का? तर आज नवीन वर्षाचा पहिला दिवस होता म्हणून धनी माझ्यासाठी इथे चॉकलेट घेऊन आले होते. सकाळी जाताना बोलले होते, काही ना काही छोटंसं तरी मी तुझ्यासाठी आणल नवीन वर्षाचं. म्हणून तुम्ही बघू शकता इकडं माझ्यासाठी चॉकलेट घेऊन आले होते. आणि खरं तर मी चॉकलेट जास्त खात नाही आणि अधूनमधूनच आमच्या घरी कधीतरी चॉकलेट येतात. आणि आज खूप दिवसानंतर त्यांनी चॉकलेट आणले होते आणि त्यांनी मला आज जणू सरप्राईजच दिलं होतं. थोडंसं लवकरच घरी आले आणि अचानक म्हणले, चला आपण आज मठात जाऊ. खरं तर मला पण माहीत नव्हतं की लक्षात नव्हतं म्हणजे की आज गुरुवार आहे. आणि मग त्यांनी म्हणल्यानंतर मग दिवाबत्ती वगैरे करून आम्ही चाललेलो निघलो मठामध्ये. इथे शिवमचा हो ना हो ना असतो, कारण त्याला खेळायचं असते त्याच्यामुळं. आणि संध्याकाळचे जवळजवळ 7:30 वाजता मग आम्ही मठाच्या दिशेने निघालो. छान असं गारटं पडलं होतं आज, वातावरण गार होतं. आणि मग आम्ही मठात पोहोचल्यानंतर आज खूप जास्त गर्दी होती. सगळे लोक जणू काय न्यू इयरच्या दिवशी तर मठातच आले होते. त्याच्यानंतर आम्ही इथे दर्शनाच्या रांगेला थांबलो. आज दर्शनाला सुद्धा खूप मोठी रांग होती आणि पण खूप मस्त असं दर्शन झालं. इथं दर्शन मस्त करू देतात. छान असं लाईन असली तरी तिथं घालवायला लोक असतात. आणि छान असं दर्शन झाल्यानंतर परत आम्ही आरती वगैरे केली. इथं आरती खूप फार आज गर्दा होता आणि एकदम छान वाटत होतं. आज दिवसभराची माझी जी दगदग वगैरे होती, इथं आल्या एकदम निवांत आणि शांत पण वाटते. मी नेहमी इथं येत असते आणि संध्याकाळचं वातावरण आणि आजची थंडी आणि नवीन वर्षाचा पहिला दिवस, इतकी सगळी गर्दी बघून खूप छान असं वाटलं आणि खूप मस्त असं इथं सगळं प्रसन्न असं सगळं वातावरण होतं. आरती वगैरे झाल्यानंतर प्रसादसुद्धा इथं असतो, तर आम्ही प्रसादाला सुद्धा थांबणारच होतो. तर देऊला इथं खडे वगैरे जास्त घ्यायची सवय लागली, तर तिला काय करा समजेना झाले. कुठेही गेलं की माती खडे पाहिजे असतील. त्याच्यानंतर तिथं तिला घसरगुंडीसुद्धा खेळायची होती, ती देखील तिला खेळवली. नंतर आम्ही प्रसादाचा रांगेला लागलो, पण ती काय रांगेत लागत नव्हती. मग फक्त शिवमचे पप्पा इथं रांगेला लागले आणि मी मस्त तिला देऊला खेळवत होते.
दर्शनासाठी असो किंवा सगळ्याच गोष्टीसाठी इथं आज खूप जास्त लाईन लागली होती. त्याच्यानंतर मग आम्ही इथं थोडासा टाईम पास केला, थोडंसं सगळं लाईन वगैरे येऊस तर आमची. आणि आमचा नंबर आल्यानंतर मग आम्ही प्रसाद वगैरे घेतला. प्रसादासाठी इथं आज डाळ भात होतं. शक्यतो इथं भात आणि भाजीच असते. डाळ भात घेतला आणि गोडमध्ये इथं मस्त अशी जिलेबी होती. आणि छान असं स्वामींचं दर्शन घेतलं आणि मस्त असं जीव मनाला बी प्रसन्न वाटलं, जीवाला बी थोडं शांत वाटलं. नवीन वर्षाचं कुठे नाही तर आज आम्ही स्वामीच्या मठात जाऊन आलो होतो. दिवसभर माझ्या मनात खूप जास्त खळबळ आणि खूप असं स्ट्रेस आल्यासारखं झालं होतं, पण इथं आल्यास मला थोडं शांत वाटलं. आणि खरंच मंदिरात गेल्यानंतर खरंच शांत वाटतं. तुम्ही पण कधी जर असं स्ट्रेस वगैरे आला तर जात जावा. आणि खरं तर माझ्या धन्याची मेहरबानी होती आज की त्यांनी मला बोलले, चला आपण मठात जाऊ. आणि मला तर लक्षात पण नव्हतं आज गुरुवार आहे म्हणून. आणि आम्ही मठात गेलो आणि मस्त असं दर्शन घेतलं. आणि दर्शन झाल्यानंतर बाहेर आल्यास बघल्यास इतकी जास्त गाड्यांची इथं गर्दी होती. आम्ही जेवढी जाताना नव्हती तेवढी येताना खूप जास्त गर्दी होती आणि खूप जास्त आमच्या ओळखीचे आम्हाला तिथे गेल्यास भेटले सुद्धा. आणि दर्शन वगैरे झाल्यानंतर दिऊ असे मोठे मोठे दगडं घेऊन घरी आली होती. आणि त्याच्यानंतर आम्ही फायनली घरी आलो आणि खूप शांत आणि निवांत आज मठातलं दर्शन तर झालं झालं, पण मनाला सुद्धा खूप जास्त शांत वाटलं. तुम्हाला कसा ब्लॉग वाटला मला नक्की कमेंट करून.